बुद्धी जी आमची गोष्ट खरी काय अशी झाली आहे की इतकी व्यवसायामध्ये वापरली गेली आहे ती बुद्धी आमची भ्रष्ट झाली झाली आहे. मला खरंच काय पाहिजे हे माझं मला कळत नाही. मी मागायला जावं तर माझं मन मला एक सांगताय त्यानं तू सुखी होशील असं नाही दिसत. आणि जोरात मागायला जावं तरी मन कचरत आहे की हे मागून मी काय करू, हे शाश्वतीचं नाही, हे खरं नाही, त्याने मी सुखी होणार नाही, हे मन सांगतंय. ते माझं मला काय मागायला हेच कळत नाही. सगळ्यात उत्तम मागणं भगवंता जर कोणतं असेल, परमात्मा माझं हित कशात हे माझं मला कळत नाही, तर परमात्मा तू दया कर आणि जे माझ्या हितात असेल तशी माझी बुद्धी माझ्यात घाल आणि तशी कृती माझ्यात घडू दे. तू मला बुद्धी दिले, ज्या बुद्धीनं माझी कृती चांगली घडेल. मी काय मागावं मी काय करावं हे माझं मला नाही कळत. मनुष्य एखादा धुंदीमध्ये असल्यानंतर तो काय बोलायचं कळत नाही. तशी विषयाची धुंदी आम्हाला असल्यामुळं बुद्धीनं काय मागायचं खरंच आम्हाला कळत नाही. त्या परमात्माला शरण बुद्धी शरण जावं आणि त्याला सांगावं, परमात्मा त्यात माझं कल्याण असेल तसं तुम्हाला बुद्धी दे, हे भगवंताचं मागणं केव्हाही चांगलं आहे. बरोबर.